थंडीच्या दिवसात प्रत्येकानेच हा गरमागरम उपमा करायलाच हवा. बरं, पाण्याचं अचूक प्रमाणसुद्धा सांगणार आहे बरं का, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. अतिशय सोपी आणि झटपट होणारी, त्याचबरोबर पोटभरीची आणि हेल्दी ही रेसिपी नक्की करून पहा. तर पहा, इथे मी काय केलेलं आहे, सगळ्यात आधी रवा घेतला आहे. रवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. अगदी बारीक गॅसवरती रवा भाजायचा, म्हणजे मग हा उपमा खायला छान लागतो. बघा, जाड कढई आहे आणि बारीक गॅसवरती मी हा रवा भाजून घेते. शक्यतो उपमा करताना जाड बुडाची कढई निवडा आणि कढई जर जर्मलची असेल ना तर त्यामध्ये उपमा जास्त छान होतो असा माझा अनुभव आहे. तुम्हाला स्टीलच्या कढईमध्येही छान उपमा करता येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण शक्यतो स्टीलच्या कढईमध्ये ना बऱ्याचदा उपमा असा खाली तळाला चिटकून बसतो, त्यामुळे मी शक्यतो उपम्यासाठी ही जर्मलची कढईच वापरते. तर ही एक छोटीशी टीप होती असं समजलं तरी चालेल. पहा, आता मी रवा छान असा भाजून घेतला, त्यानंतरनं तो एका भांड्यामध्ये काढून घेतला. आता इथे कढईमध्ये गरजेनुसार तेल घालायचं. मी 2.5 चमचे, मोठे 2.5 चमचे तेल घातलेले आहे आणि या तेलामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे. तुम्हाला जर उपम्यामध्ये खूप शेंगदाणे आवडत असतील तर तुम्ही जास्त घातले तरी चालेल. मला फारसे शेंगदाणे आवडत नाही, 1-2 घासामध्ये एक शेंगदाणा आला तरी बास. तर त्या पद्धतीने मी इथे शेंगदाणे घातलेले आहेत. काहींना जास्त आवडतात, काहींना कमी, त्यामुळे हे प्रमाण सांगितलं. तर पहा, मी तुम्हाला रवा आणि पाण्याचं प्रमाण सांगणार आहे बरं का पुढे परफेक्ट असं, त्यामुळे काळजी करू नका, मी पुढे सांगणार आहे आणि माझ्या लक्षातही आहे. तर पहा, इथे मी आधी काय केलं, आता तेलामध्ये मोहरी घालून घेतली. त्यानंतरनं एक छान असा मोठा चमचा भरून ना पांढरे उडदाची डाळ घालून घेतली. ही पांढरी उडदाची डाळ जर तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही उडदाच्या डाळीऐवजी मुगाची डाळ घातली तरी चालणार आहे, पण डाळ मात्र आवर्जून घाला, कारण उपमा खाताना ही डाळमध्येच दाताखाली आली ना की उपमा खायला खूप छान लागतो. बारीक चिरलेली मिरची घातली, मिरची छान अशी परतवून घेतली. त्यानंतरनं 2 मीडियम साईजचे कांदे होते, ते छान बारीक कट करून घेतलेले, ते घालून घेतले आणि सोबतच इथे मी वाटाणासुद्धा घालून घेतलाय. आता वाटाण्याचा सीझन आहे म्हणून वाटाणा आवर्जून घाला. जेव्हा सीझन नसतो तेव्हा आपण बिना वाटाण्याचा उपमा करतोच की, पण कधीतरी जर आता सीझन असेल तर अशा पद्धतीने उपमा करायला काही हरकत नाही. उपम्यामध्ये वाटाण्याची मजाच वेगळी असते. तर पहा, कांद्यासोबतच मी हा वाटाणा घालून घेतला आणि मीडियम फ्लेमवर छान असा परतवून घेतला. त्यानंतरनं आता यामध्ये ना अगदी बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. छान असा मोठा टोमॅटो होता आणि तो मी छान बारीक चिरून घेतलाय. आता हा टोमॅटो मऊ होईपर्यंत असाच आपण परतवून घेऊया. उपम्याला आहे ना थोडंसं तेल जास्तच लागतं बरं का, त्यामुळे उपमा खूप छान असा मऊसूत होतो.
तुम्ही इथे तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल किंवा अर्ध तूप आणि अर्ध तेल वापरलं तरी चालेल, पण मला पर्सनली ना तुपातला उपमा आवडत नाही, त्यामुळे मी इथे तूप वापरलेलं नाही आहे. आता आपला टोमॅटो मऊ झाला की त्यानंतरनं यामध्ये जो भाजून ठेवलेला रवा होता ना तो घालून घेतला. रव्यामध्येच मी शेंगदाणेसुद्धा काढून घेतलेले, तर ते सुद्धा इथे घालून घेतले. आणि आता पुन्हा 1 मिनिटभर हे सर्व साहित्य छान असं परतवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियमच आहे, मीडियम फ्लेमवरती सतत हलवत मी हे परतवून घेते. जवळपास 1 मिनटं आता मी हे परतवून घेतलेले. आपलं हे छान असं परतून झालं की त्यानंतरनं यामध्ये लिंबाचा रस घालायचा. पहा, मी इथे मोठ्या टोमॅटोचा वापर केला आहे, त्यामुळे मी लिंबू थोडंच घातलेलं आहे. जर तुम्ही लहान टोमॅटो वापरत असाल तर मग लिंबू इथे थोडं जास्त घातलं तरी चालेल, किंवा तुम्हाला थोडा आंबटसर उपमा आवडत असेल तरीही लिंबाचं प्रमाण वाढवलं तरी चालणार आहे. आता इथे मी हे सर्व छान असं परतवून घेते. टोमॅटो चिरताना मात्र टोमॅटोच्या बिया काढायच्या आहेत बरं का, ते मी विसरले होते सांगायला, म्हणून इथे सांगून घेतलं. तर पहा, आता चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा हे सर्व एकजीव करून घ्यायचं. अगदी या पद्धतीने पहा, पाणी घातल्यानंतरनं मीठ नाही घालायचे, आधीच मीठ घालायचं म्हणजे ते सगळीकडे व्यवस्थित लागलं जातं. आता त्यानंतरनं आपल्याला पाणी घालायचं. तर आता मी तुम्हाला पाण्याचं आणि उपम्याचं प्रमाण सांगते. जर तुम्ही कोणत्याही वाटीने 1 वाटी जर रवा घेतला असेल ना, तर तुम्हाला त्याच सेम वाटीने 2.5 वाटी पाणी घालायचे. तर पहा, 1 वाटी रवा असेल तर 2.5 वाटी पाणी. यानुसार तुम्ही घरातलं कोणतंही भांडं घ्या आणि त्याने रवा आधी मोजून घ्या आणि त्याच्या 2.5 पट पाणी इथे घालून घ्या. आता इथे मी जवळपास 3-4 मिनटं झाकण ठेवून छान असा उपमा होऊन दिलाय. गॅस अगदी बारीक करायचा आहे, पाणी घालतानाच गॅस बारीक करायचा. उपमा छान परतून झाला ना की मग गॅस बारीक करायचा आणि मग पाणी घालायचं. छान मिक्स करून झाकण ठेवायचं कमीत कमी 3 ते 4 मिनिटांसाठी. तर पहा, त्यानंतरनं आपण झाकण काढलेलं आहे आणि आपला हा उपमा छान असा तयार झालेला आहे. अगदी छान मऊसूद असा हा उपमा तयार होतो. आता यावरती भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालूया. तुम्ही जर एक गोष्ट नोटीस केली असेल तर या उपम्यामध्ये मी कढीपत्ता घातलेला नाही आहे, कारण आज माझा कढीपत्ता संपला होता त्यामुळे मी घातला नाही. पण उपम्यामध्ये ना कढीपत्ता आवर्जून घाला, कढीपत्त्यामुळे उपम्याला खूप छान चव येते. ज्यावेळेस आपण फोडणी तयार करतोय ना त्याच वेळेस आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. तर पहा, इथे आपला हा उपमा बनवून तयार झालेला आहे. अतिशय सोपी आणि झटपट होणारी रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येतील. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.